मित्रांनो, हाच तो वारणानगर जोतिबा रोड, गिरोली घाट म्हणतात याला. वळणा वळणाचा हा रस्ता आहे. या ठिकाणी या रस्त्याची शोभा वाढवण्याचं काम आजूबाजूला असणारी ही झाडे आहेत. या ठिकाणी लगतच, या घाटालगतच या ठिकाणी सुंदर तळं आहे. येणा जाणारे लोक या ठिकाणी जेवण घेऊन येतात आणि या तलावाच्या काठावरती जेवणाचा आस्वाद घेतात, एक तासभर विश्रांती घेतात आणि पुन्हा पन्हाळगड ज्योतिबा या मार्गासाठी इथून रवाना होतात. पश्चिमेला अवघ्या दोन तीन किलोमीटर अंतरावरती छत्रपती शिवाजीराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा पन्हाळगड आहे. हाही परिसर छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीचा भूमीचाच भाग आहे. ही पायथ्याला असणारी ही वारणा नगरी, जाखले नगरी, तात्यासाहेब कोरे सहकार महर्षी यांच्या पदस्पर्शानं, यांच्या कर्तृत्वातून उभारलेला या ठिकाणी वारणा सहकारी साखर कारखाना आणि बावन्न गावांचा हा आसपासचा परिसर या ठिकाणी गुण्या गोविंदानं या परिसरात नांदतो आहे. साहजिकच या ठिकाणी ज्योतिबाची, महालक्ष्मीची कृपा या लोकांच्यावरती आहेच. या परिसरासाठी जरूर एक लाईक द्या.